आज मैं बाबा साहेब पुरंदरे जी को भी याद करना चाहता हूं। इसके पास में ही उन्होंने शिवाजी का एक बहुत बड़ा स्मारक बनाने का काम किया है और ये दो स्थान मिलकर शिवाजी और मराठा साम्राज्य के पूरे गौरववंत इतिहास का पूरी देश को और दुनिया को स्मरण कराने का काम करेंगे।
शिवाजी, शिवाजी ने ये किया, शिवाजी ने वो किया, शिवाजी को ये है, शिवाजी को ही भाषा आहे तुमची. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत देवेंद्र फडणवीस? हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास चित्रपटाचे शो म्हणजे प्रदर्शन केलं छावा, आणि त्यातून लोक पेटले, भडकले. आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरी समोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला.
मैंने आते वक्त ही देवेंद्र जी को कहा कि 7वीं से 12वीं कक्षा का हर बच्चा एक बार ये पुण्य स्थली पर आए, प्रेरणा स्थली पर आए, वो सुनिश्चित करना पड़ेगा। आज मैं बाबा साहेब पुरंदरे जी को भी याद करना चाहता हूं। इसके पास में ही उन्होंने शिवाजी का एक बहुत बड़ा स्मारक बनाने का काम किया है और ये दो स्थान मिलकर शिवाजी और मराठा साम्राज्य के पूरे गौरववंत इतिहास का पूरी देश को और दुनिया को स्मरण कराने का काम करेंगे।
तुम्ही amit shahचं भाषण ऐका, त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा, एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा ते छत्रपती होते. छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही. आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती महाराष्ट्राला ज्ञान देतात, ज्ञान देतात. हे कुठले ज्ञानदेव आम्हाला ज्ञान देणारे? या ज्ञानाची आम्हाला गरज नाही. आमच्या महाराष्ट्राचे ज्ञानदेव आहेत स्वतः. आणि शिवाजी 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 ने ये किया, शिवाजी ने वो किया, शिवाजी को ये है, शिवाजी को, ही भाषा आहे तुमची. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत देवेंद्र फडणवीस? हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. मुख्यमंत्र्यांनी गुन्हा दाखल केला पाहिजे या राज्यात शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून अपमान केल्याबद्दल. इतरांवर करता ना तुम्ही. मग देशाच्या गृहमंत्र्यांना, गुजरातच्या नेत्यांना अभय आहे का शिवाजी महाराजांचा अपमान? छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवचन दिलं रायगडावर.
तिथे तुम्ही तुमच्या महायुतीमधला एकोपा दाखवू शकला नाही. मी पाहिलं की एसंशी गटाचे लोक स्नेहभोजनाला नव्हते असं मी पाहिलं, पण तो त्यांचा प्रश्न. पण रायगडावर आपण जे म्हणताय, जे भाषण आहे, आणि त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास चित्रपटाचे शो म्हणजे प्रदर्शन केलं, छावा, आणि त्यातून लोक पेटले, भडकले. आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला.